नमस्कार मित्रांनो, भाग 9वा. मागील घटना. दुपारच्या वेळी राणी सोफ्यावरच झोपली असताना आणि सागर कॅम्प्युटरवर गेम खेळत असतानाच पोस्टमन एक लिफाफा सागरकडे देऊन गेला होता. अजयने राणीसाठी पत्र पाठवलं होतं. पत्र न वाचताच सागरने ते पत्र राणीकडे दिलं होतं. अजयचं पत्र बघून राणी खुश झाली होती आणि त्यानंतर सागर सनमला भेटायला बागेत गेला होता. सागर व सनमच्या बातचीतीमध्ये पुढील संडेची भेट किनाऱ्यावर होणार होती. आता पुढील व्हिडिओ पाहण्यापूर्वी चॅनेलला सबस्क्राईब करा, म्हणजे आमचे पुढील व्हिडिओ तुम्हाला इथे सजेस्ट होतील. रविवारची सकाळ झाली. सूर्य उगवला तरीही सागर हंतरुणावरच पडून होता. तो जागा होता. हातात समोर सनमचा फोटो होता. तेवढ्यात राणी त्याच्याकडे धावत येण्याचा त्याला आवाज आला आणि त्याने चेहऱ्यावर पांघरून घेतले. तेवढ्यात राणी झटकन त्याच्या रूममध्ये आत आली. सागरला अजूनही हंतरुणावर बघून राणीला थोडा राग आला. राणीने पटकन त्याच्या जवळ जाऊन त्याच्या अंगावरील पांघरून काढलं. सागरने झोपेचं सोंग घेतलं होतं. राणीने त्याला हलवून उठवलं. सागर उठून बसला आणि त्याने दोन्ही हात वर करून आपला आळस हटकला. सागरने अचानक भिंतीवर लावलेल्या घड्याळात पाहिलं आणि तो झटकन जागा झाला. घड्याळात सकाळचे 8 वाजले होते. सागर पटकन बेडवरून खाली आला आणि लगेच बाथरूमकडे निघाला. बाथरूमकडे जाताना त्याने राणीला आपलं अंथरूण साफ करून ठेवायला सांगितलं आणि तो बाथरूमकडे गेला. राणी त्याला बडबडत त्याचा अंथरूण साफ करू लागली. सागरने पटकन अंघोळ आटपली आणि कपडे चेंज केले. आरशासमोर उभारून तो केस विंचरत बाहेर जाण्याची तयारी करू लागला. तेवढ्यात पुन्हा राणी त्याच्याजवळ आली. सागरला बाहेर जाण्याची तयारी करताना बघून ती त्याला म्हणाली, कुठे चाललायस? तो आपल्याच कामात तिला म्हणाला, बाहेर थोडं काम आहे माझं. मग ती लगेच मोठ्याने म्हणाली, खोटं कशाला बोलतोयस, सरळ सांग ना सनमला भेटायला चाललोय म्हणून. सागर पटकन तिच्या जवळ जाऊन तिला म्हणाला, अगं हळू बोल ना, कोणीतरी ऐकेल ना. होय, मी सनमला भेटायला चाललोय किनाऱ्यावर, पण कोणाला सांगू नकोस हं. आता सागर तिच्या थोडासा कचाट्यात सापडला होता. ती त्याला म्हणाली, ठीक आहे, नाही सांगणार कोणाला, पण तुला माझं एक काम करावं लागेल. सागर थोडासा विचारात पडला आणि म्हणाला, बोल, काय करू? राणी लगेच म्हणाली, हे तू नेहमी तुझं बिस्तर मला साफ करायला सांगतोयस ना, ते आता इथून पुढे तुझं तुलाच साफ करावं लागेल. बोल, करणार की नाही? सागर ठीक आहे म्हणाला आणि तिथून निघून दरवाजाकडे चालला. तेवढ्यात पुन्हा लगेच राणी म्हणाली, पण ही गोष्ट आईबाबांना सांगायला हवी ना. हे ऐकून सागर चालताच थांबला आणि दरवाजावरून पुन्हा मागे तिच्याजवळ येऊन तिला म्हणाला, तू काहीच सांगू नकोस आईबाबांना, वेळ आल्यावर मीच सगळं सांगेन त्यांना, ओके? असं म्हणाला आणि सागर तिथून बाहेर पडला. राणी पुन्हा त्याचं बिस्तर साफ करू लागली. सागर समुद्र किनाऱ्यावर पोचला तेव्हा सनम किनाऱ्यावर त्याच्या अगोदरच पोचली होती. ती सागरच्या प्रतीक्षेत किनाऱ्यावर उभी होती. सागरने तिला दुरूनच पाहिलं.
आता सागरला वाटलं की वेळ झाल्याने सनम त्याच्यावर ओरडणार, रागवणार, म्हणून तो त्या तयारीनेच तिच्या जवळ गेला. सागरने तिला स्पर्श करत हाक दिली. सनमने सागरकडे पाहिलं आणि हास्यस्मित केलं. ती सागरवर अजिबात चिडली नाही याचं थोडं सागरला आश्चर्यही वाटलं. आता तो तिच्याकडे फक्त पाहतच उभा होता. तिच्याकडे बघून तो गहिवरला होता. त्याच्या डोळ्यात आनंदाश्रू होते, कारण मनासारखी सोज्वळ आणि समजदार मनाची जोडीदारीण त्याला जीवनसाथी म्हणून मिळणार होती कायमची. सागर तिच्याकडे पाहत तिला सॉरी म्हणाला आणि लगेच त्याने तिला मिठी मारली. तिनेही ती मिठी एक्सेप्ट केली. सागर तिच्या मिठीत तिला म्हणाला, I am sorry सनम, पुन्हा कधीही लेट होणार नाही मी. मग ती मिठी सोडत त्याला म्हणाली, पुन्हा सॉरी हा शब्द माझ्यासमोर कधीच बोलायचा नाहीस तू. सागरने क्षणभर तिच्याकडे पाहिलं आणि हास्यस्मित केलं. सागरने सनमच्या हाताला पकडलं आणि तिला घेऊन तो समुद्राच्या पाण्याच्या लाटांमध्ये गेला. त्या लाटांमध्ये दोघांनीही खूप मजा केली. दोघेही पाण्यातून बाहेर आले आणि किनाऱ्यावरील बाकावर येऊन बसले. सनम नॅपकिनने आपले ओले केस पुसू लागली आणि सागर तिच्याकडे फक्त पाहतच राहिला. आता सागरला एक गोष्ट तिला सांगायची होती, म्हणून त्याने तिला आपल्या जवळ ओढलं. म्हणाला, सनम, मला तुझ्याशी काहीतरी बोलायचं आहे. ती म्हणाली, बोल ना. सागरने थोडे इकडे तिकडे पाहिलं आणि धाडस करून तो तिला सांगायला लागला, काही दिवसांपूर्वी मी एका दुसऱ्या तरुणीवर प्रेम करत होतो. हे ऐकून सनमला थोडा शॉक बसला. ती गोंधळून म्हणाली, काय प्रेम? सागर म्हणाला, हो प्रेम. ती माझ्या बाबांच्या मित्राची मुलगी होती. तिचंही नाव सनमच होतं. ती सुद्धा खूप सुंदर होती, कदाचित तुझ्याही पेक्षा. ती सुद्धा माझ्यावर खूप प्रेम करत होती, पण मी ते प्रेम नंतर तोडलं. मग ती अल्पशः रागात त्याला म्हणाली, असं काय खास माझ्यात आहे की ते तिच्यात नाही? मग सागरने तिला समझवलं, माझ्या इच्छा आकांक्षा, माझी तपस्या, मी त्या सनमला ती सनम समजत होतो जिचा फोटो कित्येक वर्ष मी माझ्याजवळ सांभाळून ठेवलाय. पण मला जेव्हा समजलं की ती फोटोतली सनम ही नाही आहे, ती दुसरीच कोणीतरी आहे, तेव्हा मी ते प्रेम लगेच तोडलं. आता सनमला सागरचा थोडा राग आला होता. ती त्या रागात त्याला म्हणाली, खूप चुकीचं वागलास तू तिच्याशी. जेव्हा तू तिचं प्रेम तोडलंस तेव्हा तिच्या मनाला काय वाटलं असेल याचा थोडा तरी विचार केलास का तू? मग सागर म्हणाला, मी का विचार करू तिचा? I don't care, मला काही फरक पडत नाही. तिने त्या तरुणीच्या भावना डोक्यात घेऊन भरल्या डोळ्यांनी ती सागरला म्हणाली, तू का केलंस असं सागर? तू तिच्या मनाचा का विचार केला नाहीस? काल तिचं हृदय तोडलंस, आज माझं तोडशील, उद्या आणखी एखाद्या तरुणीचं. का असं केलंस तू सागर, का असं केलंस? सागरने क्षणभर तिच्याकडे पाहिलं. तिच्या पाण्याने डबडबलेल्या डोळ्यात दुःखद भावना भरल्या होत्या. त्याने तिला अगदी जवळ ओढलं आणि तिचं डोकं आपल्या छातीशी लावलं. तिच्या केसांवरून हात फिरवत तो तिला म्हणाला, अगं, तुझं हृदय मला तोडायचंच असतं तर आजपर्यंत तुझा फोटो इतक्या वर्ष माझ्या खिशात कशाला सांभाळून ठेवला असता मी? सनम, जीवन हा वटवृक्ष नाही, तो आम्रवृक्ष आहे. त्याचा पुष्कळसा मोहर जळून जातो, काहीसाच टिकतो, पण त्याला जी फळे लागतात ना ती गोडच असतात. सनम, ज्या दिवशी तुझा फोटो माझ्या हाती आला तेव्हा तू मिळवलेलं यश बघून मी भारावून गेलो होतो. सनम, मी तुला पहिल्याच भेटीत सांगितलंय, माझा आत्मविश्वास, माझं ध्येय, माझी जिद्द फक्त तीच सनम आहे जी माझ्याकडील फोटोत आहे. या निर्णयानेच मी त्या सनमला माझ्या मार्गातून वेगळी केली. आता तर मी तुझ्याशिवाय कोणत्याही सनमला ओळखत नाही. आता सनम हे सगळं ऐकून गहिवरली होती. सागरचं शुद्ध मन तिला कळलं होतं. तिने आनंदाश्रूंनी सागरला क्षणभर मिठी मारली आणि पटपट त्याचे चुंबन घेतले. त्यानंतर सागरने तिच्या कपाळाचे चुंबन घेतले आणि तो तिला म्हणाला, सनम, आता आपल्याला कोणाचीही भीती नाही. सनमने त्याच्या डोळ्यात पाहत खूप विश्वासाने त्याला एक प्रश्न विचारला, आता तू मला कधीही सोडून तर जाणार नाहीस ना? सागरने क्षणभर तिच्या डोळ्यात पाहिलं आणि अल्पसे करत तो तिच्याकडे पाहत म्हणाला, अगं, आजपर्यंत मी तुला माझ्या पॉकेटमध्ये सांभाळले, पण आता तू फक्त सतत माझ्या हृदयात राहशील. सनमने पुन्हा त्याला आनंदाश्रूने मिठी मारली आणि तो तिला आपल्या मिठीत गोंजारत राहिला. आता सागर व सनमचं प्रेम सक्सेसफुल झालं. आता पुढे अजय परदेशातून मायदेशी येणार आहे आणि राणी त्याला आणायला स्टेशनवर जाणार आहे. आता ती अजयला भेटायला सागरला पटवून कशी घरातून बाहेर जाते हे बघूयात पुढील भागात. मागील भाग पाहण्यासाठी इथे क्लिक करा.